नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा काय बातमी आहे. महागाई भत्ता व थकबाकीबाबत केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढ करण्याच्या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर राज्यातील कर्मचाऱ्यांना देखील त्वरित थकबाकी द्यावी या मागणीसाठी राज्यातील राजपत्रित अधिकारी महासंघाने मुख्यमंत्र्यांच्या दरबारी धाव घेतली आहे. थकबाकीच्या मागणीसाठी महासंघाकडून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अर्थमंत्री अजित पवार यांना निवेदन दिले असून या प्रकरणी त्वरित निर्णय देण्याची मागणी महासंघातर्फे करण्यात आल्याची माहिती ग. दि. कुलथे यांनी दिली. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना महासंघाने निवेदन दिले आहे की केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 1 जुलै 2024 पासून 3% वाढ करण्यात आली. त्यामुळे केंद्रीय कर्मचारी व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता 53% झाले. राज्य शासनाच्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना देखील ही वाढ पूर्वभाव लक्षी प्रभावाने आधीच लागू करण्यात आली आहे. केंद्र शासनाप्रमाणे राज्यात महागाई भत्तावाढ देण्याचे राज्य शासनाचे प्रचलित धोरण असल्यामुळे राज्य शासकीय अधिकारी, कर्मचारी व सेवानिवृत्तांना देखील केंद्र शासनाप्रमाणे 1 जुलै 2024 पासून 3% महागाई भत्ता वाढ, घरभाडे भत्तावाढ तसेच तदनुषंगिक इतर भत्ते थकबाकीसह देण्याचा निर्णय राज्य शासनाने विनाविलंब घ्यावा अशी मागणी या निवेदनात केली आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडली असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.